हा मॅडम, चालू करा. साहेब, तुम्ही कोणत्या पदावर?
बालविकास प्रकल्प अधिकारी.
बाल विकास प्रकल्प अधिकारी. मॅडम, तुम्ही? मुख्य सेविका. बरं, तुम्ही साहेब पदावर कोणत्या? कनिष्ठ लिपिक. मॅडम, तुम्ही इथे अंगणवाडीमध्ये मॅडम सेविका मदतनीस.
सेविका मदतनीस आहे.
साहेब, तुम्ही आता इथे आले, आमची कंप्लेंट होती सगळ्या पालकांची, इथे आले तुम्ही, याच्यामध्ये काय पाहिलं? या वरणामध्ये काय आहे? काय दिसतंय याच्यामध्ये?
त्याच्यामध्ये सर आम्ही ते म्हटलं ना की पाहिलं असता बारीक अळ्या आढळून आल्या असं.
वाईट वाईट बारीक अळ्या आढळून आल्या. आता यांच्यावर तुम्ही काय कारवाई करणार आहेत पुढे?
सर, ते आम्ही पंचनामा केलेला आहे आपल्या समक्ष.
हा,
त्याच्यामध्ये जे नियमानुसार त्यांची जी मान्यता रद्द करू आणि पालकांची मागणी केली त्याच्यावर गुन्हा देखील दाखल करण्यात येईल. त्या अनुषंगाने आम्ही कारवाई करू.
किती दिवसात होईल साहेब कारवाई?
आम्ही 1-2 दिवसात त्याच्यावर ॲक्शन घेतो.
हे धान्य कुठून येतं आणि यांना अंगणवाडीसाठी हे जे बनवतात धान्य,
ते बचत गटाला काम दिलेलं आहे स्थानिक बचत गटाला.
बचत गटाचं धान्य कुठून मिळतं?
बचत गटाला फेडरेशन आपल्या शासनाकडनं आम्ही देतो त्यांना गहू तांदूळ.
किती देतात असं काही तुमच्याकडे लेखी वगैरे काही त्यांचं?
त्याच्यामध्ये त्याचा एक रेशो ठरलेला आहे, त्याप्रमाणे देतो.
अच्छा, आणि आता या शाळेमध्ये 40 मुलं आहेत, 40च्या ऐवजी इथे 20 आले तर मग त्यांचं धान्य कमी होतं, ते कमी जेवण करतात, आहार कमी होतो, जेवण कमी करतात, मग ते उरलेलं धान्य कुठे जातं परत?
हा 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 तो आहार कमी होतो. बरोबर. नाही, तो आहार शिजवून दिला जातो ना, आहार शिजवून दिला जातो.
हा
जी मुलं येतील त्यांना तो आहार देतो आम्ही.
हा, आणि त्यांना नाही आले, 20च आले महिनाभर,
मग आता जेवढे आले तेवढ्यांची उपस्थिती नोंदवतो, त्याप्रमाणे आर्थिक योगाने जेवढं चेकिंग करतो.
मग ते तुम्ही चेकिंग करता किती धान्य गेलं, किती धान्य बाकी राहिलं ते. बरं, आता हे धान्य कुठे असतं, कोणाकडे आता हे कोणत्या कोणता बचत गटाला म्हणता 2-4-5 दिवस कारवाईला वेळ लागेल ना, मग उद्या पण असं येऊ शकतं याच्यामध्ये.
ते सर बचत गटाला आम्ही देतो. ते असेल ते आम्ही जवळच्या लगतच्या बचत गट जो दुसरा आहे त्याला त्याचं काम देऊ.
नाही, आम्ही एका राजकीय पक्षाचे पदाधिकारी आहेत, मी राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष आहे, हे भारतीय जनता पार्टीचे माजी नगरसेवक आहेत, हे शहर अध्यक्ष आहेत, हे मनसेचे जिल्हा उपाध्यक्ष आहेत, इथे सगळे मेन पदाधिकारी उभे आहेत तुमच्याजवळ. आलं का लक्षात? सत्ताधारी पण आहे, विरोधी पण आहे, सगळेच आहे.
बरोबर,
तर तुम्ही आमच्यासोबत चाला आणि आम्हाला तिथे दाखवा तिथे काय चालला, काय कार्यक्रम नेमका.
काही अडचण पाहून घेऊ ना सर, काही अडचण नाही.
हा, आता चालू ना, आम्हाला आता तिथे दाखवा आणि ऑन कॅमेरा काय चाललंय ते दाखवा.
लाईव्ह स्पॉटवर सर्वांना जर दिसलं तर त्यांचंही समाधानी होईल की खरंच तुम्ही आले, काहीतरी काम केलेलं आहे.
ते पाहून घेऊ ना, पाहून घेऊ.
आणि निरीक्षक मॅडम, थांबा थांबा, निरीक्षक मॅडम तुम्ही आहेत, तुम्ही इथे किती वेळ आले मॅडम चेक करण्यासाठी? इथे व्यवस्थित जेवणाला देताय का पोरांना? पोरं मुलं येत आहेत का? याचे पटावर तुम्ही चेक केले का आतापर्यंत? किती वेळ आले तुम्ही?
तुमच्या अंडरमध्ये पूर्ण 9 अंगणवाड्या आहेत मॅडम.
किती चेक केलं मॅडम तुम्ही आतापर्यंत? किती वेळ झाले?
माझ्याकडे 9 अंगणवाड्या आहे, पण माझ्याकडे सध्या 195 अंगणवाड्या आहे.
हां,
900 नका सांगू मॅडम, ते 95 पण नाही, हे आताच सांगा इथलं इथे.
नाही, 195 अंगणवाड्यांसाठी मी एकटी सुपरवायझर आहे, त्यामुळे मी ऑफिसलाच बसून हे सगळं काम बघत होते.
बरोबर.
मग इथे कोण येईल मॅडम?
तर तुम्ही ह्या अंगणवाडीला किती वेळेस प्रत्यक्ष भेट दिलेली आहे?
नाही, मी अंगणवाडीला आले.
नाही, मग अशा
अशा ज्या चुका आहेत त्या नेहमी होते ना. आपण प्रत्येक अंगणवाडीमध्ये टीम केली पाहिजे.
आता ह्या कारवाया ह्या हे मी काय म्हणतो साहेब, ऐका, या कारवाई आता जर नाही जर झाली 4-5 दिवसात तर मी तुमच्या कारवाईसाठी मुंबईत येईल.
हा, चालेल.
तुमच्यावर कारवाई होऊन जाईल तुमच्या सगळ्यांवरती. हा, तुम्हाला सांगतो सगळ्यांना.
नाही आकाश, निरीक्षक मॅडमला ही सूचना आहे की आता तुम्ही टीम असं पथक
हा, तुम्ही लक्षात घ्या, तुम्ही हलक्यात घेऊ नका बरं का, मी तुम्हाला सांगतोय.
नाही, मी 8 सुपरवायझरचं काम मी एकटी करते, त्यामुळे
नाही,
मी
मला इथे येणं शक्य.
तुम्ही पथक, तुमच्याकडे अथॉरिटी ना, तुम्ही पथक तयार करू शकतात ना.
तुमच्यासाठी मुंबई जाईल मग याच्या शहरात. हा.
तुमच्यावर जिम्मेदारी भरपूर मॅडम, पण तुम्ही.